नमस्कार, आज गेलो होतो स्वामीनारायण टेम्पल नऱ्हे या ठिकाणी. हे मंदिर आपल्याला दिसत आहे. मंदिरामध्ये अतिशय 4 वाजता ओपन होत असल्यामुळे आम्ही जरासं तिथं वेट केला आणि फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढत बसलो. हे आहे प्रवेशद्वार. प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराबरोबर बरीचशी अशी आज रविवार असल्यामुळे सुट्टी होती आणि थोडा थोडा भुरभुर पाऊस चालू होता आणि त्या पावसामुळे आम्हाला जरा तिथे जरा थंडी वाजून आल्यासारखं झालं होतं, कारण बाजूलाच जंगल आहे आणि हे एक मंदिर अतिशय भव्य दिव्य असं कोरीव काम या ठिकाणी केलं आहे. कोरीव कामाच बरोबर त्या ठिकाणी स्वामीनारायणच्या ज्या काही पादुका आहेत त्या समोर आहेत. त्या पादुकावर काही तो माणूस सांगतोय की ते पादुका त्याच्यावर पैसे टाकल्यानंतर ते काय काय आहे ते सांगू ऐकूया.
सब मिलके 68 तीर्थ पैर के ऊपर डालना। वाह वाह, स्कूल में पहला नंबर आ गया। ये चरण पर 16 साइंस, ये भगवान के पैर में था जन्म से। ये निशान भगवान के ही पैर में रहता है, सबके पैर में नहीं रहता। 16 चिन्ह साइंस बोलते हैं इंग्लिश में। वो जन्म से ही पैर में था भगवान के। ये रहा निशान। इसके सामने देखेंगे तो भी अपना काम नहीं होता है, वो काम हो जाता है। श्रद्धा होना चाहिए। हम लोग को इसका परिचय पक्का। तो देता हूँ, निकलना मुश्किल है। मंदिर आया खुलेगा ना तो छूके छूके आ जाएगा।
लांबून त्याच्यावर पैसे फेकल्यानंतर जर पायावर पडले तर ते अशीच शुभ असं मानलं जातं.
मंदिर बंद है तो लंबा है। Swami Narayan,
त्या पायावर बरेच लोक पैसे फेकत होते.
ये पैसा मंदिर में जाता है, मेरे खींचे में नहीं जाता है।
आम्ही देखील ट्राय केला आणि पैसे तो उचलून पुन्हा फेकण्यासाठी देत होता.
हम लोग रखता नहीं है एक रुपया भी।
अतिशय चांगल्या प्रकारे येथे आयोजन या ठिकाणी दिसलं आणि तो पायावर जर पडला तर म्हणजे ते विशिष्ट प्रकारचे तिथे नक्षी होत्या, मासा होता, त्याच्यावर जर पडलं तर तो सांगायचं की या ठिकाणी जर पडलं तर ते शुभ आहे की अशुभ आहे, काय होईल पुढं असं सांगून.
एक रुपया रख दिया तो साफ हो जाता है पूरा। जो लेके गया चोरी से तो साफ हो जाता है। ये भगवान का प्रसाद है, ये जो रुपया बोलते हैं ना ऊपर।
आतमध्ये गेल्यानंतर आम्ही बघितलं, आतमध्ये त्या ठिकाणी राम, सीताराम, त्याचबरोबर विठ्ठल, अतिशय कोरीव काम मंदिराच्या चौबाजूने होतं. अतिशय प्रचंड असं मोठं असं मंदिर या ठिकाणी नऱ्हे या ठिकाणी आहे. कात्रजहून समोर गेल्यावर नऱ्हे गाव लागतं, त्याच्या उजव्या साईडला या ठिकाणी मंदिर आहे.
आड गेलतो ना.
आणि बाजूचा जो काही परिसर आहे त्या परिसर देखील अतिशय चांगल्या प्रकारे लोकांनी गर्दी केली होती. आज रविवार असल्यामुळे लोक अतिशय कपल्स, त्याबरोबर जोडपं, नवीन जोडपं, त्याचबरोबर चांगले फॅमिली या ठिकाणी आज गुरुपौर्णिमेच्या दर्शनासाठी या ठिकाणी आले होते. नंतर आम्ही 4 वाजायचा
इथून आतमध्ये.
4 वाजण्यासाठी आम्ही थांबलो, कारण 4 वाजता ही मंदिराचं प्रवेशद्वार ओपन होणार होतं आणि नंतर दर्शन करून आम्ही जाणार होतो. पण तिथे आतमध्ये मोबाईलसाठी बंदी होती आणि अतिशय उत्कृष्ट अशी स्वच्छता, त्याचबरोबर आतमध्ये जे काही संरक्षण करण्यासाठी लोक त्या ठिकाणी होती आणि मी त्या ठिकाणी 4 वाजेपर्यंत थांबलो. नंतर रांगच रांग त्या ठिकाणी दर्शनासाठी लागली. त्या बाजूला थोड्या वेळ या ठिकाणी आम्ही बसलो, जेणेकरून दर्शन करून नंतर जाता येईल. दुसऱ्या साईडने मंदिराचा अँगल असा आहे आणि अतिशय कोरीव काम त्या ठिकाणी केलं आहे. आतमध्ये जे काही गार्डन आहे त्या ठिकाणी कोणाला जाण्यास परवानगी नाही आहे आणि अतिशय विश्वस्त मंडळांनी त्या ठिकाणी माणसं नेमून या ठिकाणी अतिशय आयोजन या ठिकाणी नंतर मी व्हिडिओ काढला.
அபிராமியே தாலாட்டும் சாமியே நான் தானே தெரியுமா? சிவகாமியே சிவனில் நீயும் பாதியே அதுவும் உனக்கு புரியுமா? சுகலாலி லாலியே லாலி லாலியே அபிராமி லாலியே லாலி லாலியே.
हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारामध्ये समोरच्या बाजूने मंदिर असं दिसतंय. सर्वांनी एकदा बघायला जायला पाहिजे, कारण एक अतिशय कोरीव काम अतिशय चांगल्या प्रकारे केलं आहे आणि लोकांनी आज गर्दी केली होती. आणि या ठिकाणी एक श्रद्धा आस्था असली पाहिजे की जेणेकरून आज गुरुपौर्णिमा त्या ठिकाणी दर्शन होईल आणि स्वामीनारायणांचं दर्शन होईल आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे ते आशीर्वाद देतील. आणि अशा प्रकारे तुम्हीही जा, चॅनल आवडला सबस्क्राईब करा. आणि मंदिराची उजवी बाजू या ठिकाणी दिसते आपल्याला.
काड गेलत ना.
ते उजव्या बाजूला असे लोक बसलेले होते आणि अतिशय निवांत शांत असं वातावरण त्या ठिकाणी होतं. अतिशय आनंद वाटला जाऊन. चॅनल आवडले सबस्क्राईब करा आणि असे अतिच वैभव अर्जुन असं अकाउंट असल्यामुळं इंस्टाग्रामवर देखील तुम्ही व्हिडिओ बघू शकता.
इथून आतमध्ये.
आतमध्ये या ठिकाणी असं आहे, आतमध्ये बघू शकता, आतमध्ये असे स्वामीनारायणाच्या मूर्त्या आहेत. मोबाईल अलाउड नसल्यामुळं.